सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. काल दिवसभरातल्या सर्व अपडेट आणि आज सकाळपर्यंतच्या आत्तापर्यंतच्या सर्व अपडेट ह्या एकंदरीत जवळजवळ पंधरा ते वीस अपडेट तुम्हाला दर जो काही नवीन आपण घटक चालू केला त्या पद्धतीनं दररोज होतोय तो होणारच आहे. सो खूप महत्त्वाचा विषय अशा पद्धतीनं आहे की आजचा चौथा दिवस आहे मुंबई पोलीस ड्रायव्हरचा आणि दोन्ही ग्राउंड जे मुलांचं ग्राउंड मुलींचं ग्राउंड हे दोन्ही ग्राउंड चालू झालेलं आहे सकाळी पाच वाजल्यापासून. पहिला त्यांची हाईट मेजरमेंट चेस्ट मेजरमेंट होती मुलांची, त्याच पद्धतीनं मुलींची हाईट मेजरमेंट ही चालू आहे. त्याच पद्धतीनं हॉल तिकीट चेकिंग करून बाकी सर्व प्रोसेस जी कोण पास होतील ते आतमध्ये, जे कोण हाईटमध्ये वगैरे चेस्टमध्ये नापास होतील ते बाहेरमध्ये. सो अशा पद्धतीनं प्रोसेस सुरू झालेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. कालच्या दिवसभरातली सर्व मुलं सर्व मुलींचं ग्राउंड झालेलं आहे एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुंबई पोलीस कुठेही पॉज होणार नाही असं एकंदरीत दिसून येत आहे, लक्षात घ्या. त्यामुळे कोणी म्हणू नका की ग्राउंड पुढे जाईल का, ग्राउंड मागे येईल का. एकंदरीत मागच्या वेळी जसं मी तुम्हाला बोललेलो की सुरुवातीला पाच पाचशे काय घेतली कारण त्याला ना एक्सपिरियन्स येईल की बाबा कशा पद्धतीनं होणार आहे. तर त्याच पद्धतीनं नवीन एक टाइम टेबल हे प्रसिद्ध झालेलं आहे, ते म्हणजे सत्तावीस तारखेपर्यंतचं. मुलांचं सुद्धा सत्तावीस तारखेपर्यंतचं हॉल तिकीट सॉरी वेळापत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालेलं आहे. मुलींसुद्धा सत्तावीस तारखेपर्यंत प्रसिद्ध झालेलं आहे. एकंदरीत आठ हजार सातशे मुलांचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. आठ हजार सातशे मुलं आहे त्याच्यामध्ये, लक्षात घ्या. त्यामुळे कुठेतरी मुंबई पोलीसचा आकडा वाढत असल्याला दिसून येतो एकंदरीत फिजिकल टेस्टसाठी. त्याच पद्धतीनं आज जर बघायला गेलं तर रायगडचा एस आर पी एफ दोन पुणे, एस आर पी एफ सात दौंड, एस आर पी एफ सतरा चंद्रपूर, एस आर पी एफ तेरा वडस, ठाणे ग्रामीण, तसंच पद्धतीनं सोलापूर शहर, रत्नागिरी चालक, रायगड अपडेट सगळे आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो शेवटी रायगडचं जे एकंदरीत वेळापत्रक आहे, सर्व जे मोठं आहे वेळापत्रक ते एकंदरीत याच व्हिडिओमध्ये शेवटी होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं मुंबईचं जे पूर्ण आठ हजार सातशे मुला मुलींचं जे वेळापत्रक आहे त्याला वेळ लागणार आहे. एकंदरीत जी आर सुद्धा वाचणार तुमच्यासमोर, तो जी आर समजून सांगणार आहे. त्याच पद्धतीनं आठ हजार सातशे मुलं कुठल्या कुठल्या दिवशी किती किती मुलं आहेत हे सुद्धा एक्सप्लेनेशन तुम्हाला यानंतरच्या व्हिडिओमध्ये लगेचच एक तासाभरात होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सुरुवातीला चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट असे एकाच वेळी एकाच ठिकाणी मिळते, याचा तुम्ही फायदा घ्यायचा आहे. ठीक आहे. सो पहिला बघूयात आपण <clears throat> S R P F दोन पुणे जे काही पेपर झालेला होता त्या एस आर पी एफ गट क्रमांक दोन पुणेचा ही उत्तर तालिका जी आहे ती उत्तर तालिका उत्तर तालिका काल प्रसिद्ध झालेली आहे, याची नोंद घ्या. त्याच पद्धतीने S R P F Daund गट क्रमांक सात ची सुद्धा उत्तर तालिका आलेली आहे. एस आर पी एफ दोन पुणे, एस आर पी एफ सात दौंड उत्तर तालिका ह्या दोन्हीच्या सुद्धा आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने एस आर पी एफ सतरा एस आर पी एफ सतरा चंद्रपूर त्याची सुद्धा उत्तर तालिका ही आलेली आहे, याची सुद्धा उत्तर तालिका आलेली आहे. त्याच पद्धतीनं एस आर पी एफ तेरा वडस उत्तर तालिका आलेली आहे, सर्वांनी चेक करून घ्या. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी लगेचच टाकेन नंतर. ओके, पाचवा मुद्दा आहे ठाणे ग्रामीणचं चालक जे आहे आज सकाळपासून साडेपाच वाजता सुरू झालेलं एवढं लक्षात ठेवायचं. ठाणे ग्रामीण चालक जे आहे आज आज सकाळपासून साडेपाच वाजता सुरू होणार होतं, म्हणजे सुरू झालेलंच असणार आहे. आता वाजलेले आहेत कमीत कमी सात वाजलेले आहेत, त्यामुळे ठाणे ग्रामीणचं जे वेळापत्रक आहे चालकचं ते आज सकाळपासून होतं. कौशल्य चाचणीचं ते कौशल्य चाचणी आज सकाळपासून सुरू झालेली आहे, याची नोंद घ्या. त्याच पद्धतीनं सोलापूर शहर चालक जे हे आहे कागदपत्र तपासणी ती आज होणार आहे दिवसभरात. ओके, सोलापूर शहर चालकची जी कागदपत्र तपासणी आहे ती कागदपत्र तपासणी आज दिवसभरात होणार आहे, याची नोंद घ्या. त्याच पद्धतीने रत्नागिरी चालक कौशल्य चाचणी ही आजपासून सुरू होणार आहे आणि त्याच पद्धतीने दिनांक पंचवीस जुलैपर्यंत ही पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. रत्नागिरी चालक कौशल्य चाचणी जी आहे ते एकंदरीत आज सकाळपासून सुरू होणार आहे आणि ही जी कौशल्य चाचणी आहे ड्रायव्हरची ती दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस पर्यंत पूर्ण होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. नंतर विषय रायगडचा आहे. रायगडच्या अगोदर मुंबईची सुद्धा अपडेट दिली तुम्हाला, थोडक्यात दिली, कारण मुंबईचे दोन्ही ग्राउंड ही सकाळपासून चालू झालेले आहेत. मुंबईचं जे आठ हजार सातशे मुलांचं वेळापत्रक आहे लगेचच ह्या एक तासाच्या पिरियडमध्ये तुम्हाला मी व्हिडिओ तो येईलच, सर्वांनी तो बघून घ्यायचा आहे. आता विषय अशा पद्धतीनं आहे की नागपूर सॉरी रायगडचा विषय उर्वरित जे काही मुलींचा हे होतं टाइम टेबल, मी तुम्हाला अंदाजित वेळापत्रक मी सांगितलेलं होतं की वीस तारखेनंतर मुलींचं ग्राउंड चालू होईल आणि मुलींच्या ग्राउंडला जास्त वेळ लागणार नाही पण सांगितलं होतं, मुलींची संख्या कमी असल्यामुळं. पण इथे जर बघायला गेलं S P Raigad physical exam hall ticket generation दोन हजार बावीस तेवीस असं त्यांनी दिलेलं आहे. पहिला आहे एस पी रायगड, बघा युनिट नेम, पोस्ट आहे पोलीस कॉन्स्टेबल. एकंदरीत कॅन्डिडेट बघायला गेलं तर चोवीस तारखेला चोवीस जुलैला एकंदरीत सोळाशे वीस पोलीस कॉन्स्टेबल महिला पोलीस यांचं फिजिकल होणार आहे, याची नोंद घ्या. बघा मी परत सांगतोय, चोवीस तारखेला सोळाशे वीस महिला जे काही पोलीस कॉन्स्टेबल आहेत त्यांचं एकंदरीत सकाळी सहा वाजल्यापासून त्यांचं फिजिकल सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे महिलांसाठी. त्याच पद्धतीनं पंचवीस तारखेला पोलीस कॉन्स्टेबल परत सगळ्या महिला आहेत, एकंदरीत सोळाशे वीस महिला आहेत. सकाळी सहा वाजल्यापासून यांचं हॉल हे आहे फिजिकल जे आहे ते सकाळी सहा वाजल्यापासून पंचवीस तारखेला सोळा सोळाशे वीस एकंदरीत महिला जे उमेदवार आहेत त्यांचं फिजिकल रायगडचं हे सुरू होणार आहे. त्यानंतर पोलीस कॉन्स्टेबल परत सव्वीस तारखेला बाराशे तीस बाराशे तीस पोलीस कॉन्स्टेबल जे आहेत तिथं सुद्धा महिलाच आहेत. सलग I think चोवीस पंचवीस सव्वीस सलग पोलीस कॉन्स्टेबल महिला आहेत. दिनांक चोवीस जुलै, पंचवीस जुलै आणि सव्वीस जुलै तिन्ही दिवस महिला आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. चोवीस जुलैला सोळाशे वीस होणार, पंचवीस जुलैला सोळाशे वीस होणार आणि सव्वीस जुलैला बाराशे तीस उमेदवार होणार आहेत सकाळी सहा वाजल्यापासून. ऑल फिमेल कॅन्डिडेट म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. <clears throat> आता चौथा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे S P Raigad police batsman batsman जे आहेत त्यांचं तीनशे नव्वद कॅन्डिडेट आहेत. एकदा एकंदरीत तीनशे नव्वद कॅन्डिडेटचं हे जे काय फिजिकल आहे ते दिनांक सव्वीस सात रोजीच होणार आहे, नऊ सकाळी नऊ वाजता. बघा, एस पी रायगडला सव्वीस तारखेला पोलीस कॉन्स्टेबल सकाळी सहा वाजता बाराशे तीस उमेदवार आणि त्याच दिवशी सकाळी नऊ वाजता तीन तासाच्या पिरियडमध्ये लगेचच तीनशे नव्वद पोलीस बॅट्समन जे आहेत ते सकाळी नऊ वाजता या फक्त फिमेल कॅन्डिडेट आहेत. बॅट्समनच्या फक्त फिमेल कॅन्डिडेट आहेत म्हणजे बॅट्समनला सुद्धा तीनशे नव्वद उमेदवारांनी अर्ज केलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे महिला सुद्धा आमच्या कुठेही कमी नाहीत, कुठेही कमी नाहीत. आपल्या पुरुषांच्या जोडीला जोड देऊन त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेला आहे, शंभर टक्के त्यांचं पण सिलेक्शन होणार. ठीक आहे. सो एकाच दिवशी दोन घटकाचे फिजिकल आहेत. पोलीस कॉन्स्टेबल फिमेल सकाळी सहा वाजता, पोलीस बॅट्समन फिमेल सकाळी नऊ वाजता. समजलं? हे झालं सव्वीस तारखेपर्यंतचं. नंतर सत्तावीस सातला म्हणजे सत्तावीस जुलैला पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचं हे आहे, फिजिकल टेस्ट आहे, ती सगळी मेल कॅन्डिडेट आहे, लक्षात ठेवायचं. बघा, मेल कॅन्डिडेट, आता मेल कॅन्डिडेट आहे. एस पी रायगडला सत्तावीस जुलैला मेल कॅन्डिडेट आहेत सगळी. एकंदरीत दोन हजार शहाण्णव मुलं म्हणजे जवळजवळ एकवीसशे मुलांचं हे फिजिकल जे आहे एस पी रायगडचं ड्रायव्हर मेल कॅन्डिडेट, फक्त हे मेल कॅन्डिडेट सगळे दोन हजार शहाण्णव मुलं हे सत्तावीस तारखेला सकाळी सहा वाजता यांचं फिजिकल चालू होणार आहे, याची नोंद घ्या. याच पद्धतीनं police constable driver all female candidate म्हणून त्यांनी दिलेलं आहे आणि जवळजवळ सत्तावीस जुलैला एकशे चौतीस महिला पोलीस ड्रायव्हर फिजिकल हे पार पडणार आहे. पूर्ण जर तुम्ही बघायला गेलं, पूर्ण वेळापत्रक जे दिलेलं आहे त्यांनी त्या वेळापत्रकामध्ये एकच जे तक्ता आहे, एकच जे शेड्यूल आहे ते मेल कॅन्डिडेटचं आहे. अदरवाईज ऑल सगळे शेड्यूल जे आहेत ते फिमेलचं आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. बाकी सगळे जे शेड्यूल आहे ते फिमेलचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो परत सांगतोय, बावीसला <clears throat> सॉरी चोवीसला सोळाशे वीस महिला, पंचवीसला सोळाशे वीस महिला, सव्वीसला बाराशे तीस महिला, सव्वीसला परत सकाळी नऊ वाजता बॅट्समन महिला. तुम्हाला जसं मी सांगितलं सव्वीस तारखेला दोन शेड्यूल आहेत. सव्वीस तारखेला जवळजवळ बॅट्समनच्या तीनशे नव्वद महिला आहेत. नंतर सत्तावीसला फक्त विषय अशा पद्धतीनं आहे, दोन हजार शहाण्णव पुरुष उमेदवार आहेत. दोन हजार शहाण्णव पुरुष उमेदवार ड्रायव्हरचे रायगडचे ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांचा असणार आहे. त्याच पद्धतीनं सत्तावीसला फक्त एकशे चौतीस महिला ड्रायव्हर म्हणजे महिला शिपाई जे आहेत चालकचे, ते त्यांचं फिजिकल होणार आहे, याची नोंद घ्या. समजलं? एकंदरीत जवळजवळ आठ ते नऊ जिल्ह्यांचे अपडेट तुम्हाला पंधरा ते वीस मुद्दे आता तुमच्यापर्यंत मी एक्सप्लेनेशन केलेले आहेत. ओके, आता अशा पद्धतीनं मुलांचे प्रश्न होते की सर रायगडचा काय विषय होणार, रायगडचं जे हॉल तिकीट आहे ते अजून सुद्धा यायला नाहीत, तर सर त्याचा काय विषय होणार? तर लक्षात घ्या, सत्तावीस सव्वीस तारखेचे जे काही हॉल तिकीट आहे तुमचं तेवीस चोवीस तारखे चोवीस तारखे येणार आहे. कारण की पाऊस खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात आहे. आमच्या इथं तर आज दिवसभर पाऊस पडला तर उद्या आम्हाला पुराची धोका आहे एवढं लक्षात ठेवा. उद्या संध्याकाळपर्यंत जर कंटिन्यू पाऊस पडला तर उद्या संध्याकाळपर्यंत शंभर टक्के आमच्या इथं पूर आला म्हणून समजायचं. सगळं स्टॉप, पूर्ण हवे बंद, संपला विषय. तो अशा पद्धतीनं सगळीकडेच पाऊस जोरात चालू झालेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं मुलांचे प्रश्न होते की सर हॉल तिकीटचा विषय काय, हे हॉल तिकीट कधी येणार? तर हॉल तिकीट हे तुमचे सत्तावीस सव्वीसचे असतील ते तेवीसला येतील, म्हणजे आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत तुमचे हॉल तिकीट येऊन जातील याची नोंद घ्या. समजा तेवीस चोवीसला पाऊस जोरात पडला तर कदाचित ती सुद्धा जी मैदान आहे ती पुढे जाऊ शकते रायगडची. मुंबईचा विषय वेगळा आहे, मुंबईला ते ऐकत नाहीत अजिबात, पण रायगडचा विषय तुम्हाला माहित आहे, अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये हे सगळं आलेलं आहे. फिजिकल रायगड संपत आलेला आहे. दिनांक सत्तावीस तारखेपर्यंत ऑल रायगड शेड्यूल सगळं संपेल आणि जे काही नवीन उमेदवार म्हणजे ज्यांचं डबल ग्राउंड आहे, काही टेक्निकल इश्यूमुळं मुलं गेलेले नाहीत ग्राउंडला, अशी जी मुलं आहेत त्या मुलांना एक संधी I think अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेला अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेला मिळण्याची शक्यता जोरात आहे. ज्यांचं रायगडचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या मुलांना सूचना देतोय, दिनांक अठ्ठावीस किंवा एकोणतीस तारखेला त्या मुलांना जे काही शेवटची संधी म्हणतात, परिपत्रक येईलच, ते शेवटची संधी त्या मुलांना मिळणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आत्ताच अलर्ट राहा. ज्यांनी ज्यांचं ग्राउंड चुकलंय त्यांनी घाबरून जाऊ नका. काही मुलं घाबरून गेलेले आहेत, आमचं ग्राउंड होणारच नाही, काही जणांना माहीत पण नाही की एक संधी आपल्याला मिळते शेवटी, त्या संधीचं तुम्ही सोनं करू शकताय. काल काही मुलांचे पेपर होते ते रायगडला जाऊ शकले नाहीत, काल पेपर होते पण आज ग्राउंड आहे पण अंतर जास्त आहे पण पोचू शकले नाहीत, अशा मुलांनी सुद्धा मला मेसेज केले आहेत. त्या मुलांना मी सूचना देतोय की घाबरून जाऊ नका बाबांनो, तुमचं ग्राउंड हे ज्यांचं ज्यांचं पूर्ण ग्राउंड एकोणीस जून पासून चालू झालेलं ग्राउंड आहे ते सत्तावीस तारखेपर्यंत शेवट होणार आहे रायगडचा. तिथपर्यंत जे आलेली मुलं आहेत आणि त्या त्यातून जे राहिलेली मुलं जे आहेत त्या मुलांचं जे फिजिकल आहे त्यांना एक दिवस दिला जातो. जे काही शंभर दोनशे पाचशे हजार मुलं असतील त्या मुलांना शेवटचा एक दिवस दिवस दिला जातो आणि त्यांचं फिजिकल घेणार आहेत. हा शासनाचा जी आर होता, हा शासनाचा जी आर आहे, त्यामुळे तुम्हाला वेळ देणं किंवा तुम्हाला एक संधी देणं गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं, समजलं? तर त्यामुळं कुणीही घाबरून जाऊ नका, एक शेवटची संधी मिळते. फक्त परिपत्रकाकडे अपडेटमध्ये राहा. रायगड जिल्हा ऑफिशियल पोलीस भरतीचं जे काही हे आहे वेबसाईट आहे तिथं जाऊन तुम्ही वेळोवेळी भेट द्या. त्याच पद्धतीने मी सुद्धा तुम्हाला हे देईनच, अपडेट देईनच, पण तुम्ही पण अपडेटमध्ये राहायचं लक्षात ठेवा, जेणेकरून एखादी बातमी एखादी परिपत्रक आपल्यापासून मिस हो होता नाही. ओके, सो अशा पद्धतीनं हे जवळजवळ आठ ते नऊ जिल्ह्यांचे वीस अपडेट, रायगडचे जवळजवळ हे एकाच टाइम टेबलमध्ये पाच ते सहा अपडेट आहेत, तर लक्षात ठेवायचं. वेगवेगळ्या टाइम टेबल दिलेला आहे. फिमेल कॅन्डिडेट बघा, मी हे जे आपलं टाइम टेबल आहे रायगड जिल्ह्याचं, हे टाइम टेबल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकेन. त्याच पद्धतीने मगाचपासून ज्या गोष्टी सांगितल्या तुम्हाला की बाकीच्यांचं जे काही आहे एस आर पी एफ दोन, एस आर पी एफ सात, एस आर पी एफ सतरा, एस आर पी एफ तेरा, पुणे, दौंड, चंद्रपूर, वडस, ठाणे ग्रामीणचं सांगितलं तुम्हाला, सोलापूरचं सांगितलं, रत्नागिरी सांगितलं, रायगडचं आता सांगितलं, मुंबईचे दोन्ही ग्राउंड सकाळपासून काय विषय झाला ते पण सांगितलं. मुंबईचे दोन्ही ग्राउंड सकाळपासून चालू झालेले आहेत. डॉक्युमेंट, हॉल तिकीट चेकिंग आणि त्याच पद्धतीने height measurement, chest measurement continue सुरू झालेले आहे. भर पावसात ग्राउंड चालू आहेत याची नोंद घ्या. त्यामुळे कुणीही म्हणू नका की मुंबई पुढे जाईल, काही विषय नाही, तसा काही विषय नाही. मध्ये रविवारची सुट्टी पण घेतली नाही, कंटिन्यू ग्राउंड आहे. कंटिन्यू ग्राउंड सत्तावीस तारखेपर्यंत शेड्यूल हे टाइम टेबल आलेलं आहे, याची नोंद घ्या. त्यामुळे कुणीही आळसपणा करू नका, कंटिन्यू प्रॅक्टिसमध्ये राहायचं एवढं लक्षात ठेवायचं, समजलं. त्याचबरोबर काही मुलांनी मला काल मेसेज केला की सर मला एस आर पी एफला सत्त्याण्णव मार्क आहेत आणि मला लेखीला पेपरच कव्हर नाही झाला. असे भरपूर काही काही प्रश्न आहेत, दोन तीन असे मध्ये मध्ये होते जे इम्पॉर्टंट आहेत, त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येईन. पण त्या मुलांना अजून पण सांगतोय, गेले पंधरा दिवस झालं मी ओरडत होतो की बावीस प्रश्नपत्रिका संच आहे, सोडवा, टाइम लावून सोडवा, पॅटर्न बघा, कल बघा आणि त्याच्यावरती फोकस करा. त्याच्यासोबत त्याच्या रिलेटेड येणारे क्वेश्चन तयार करा, त्याच्यावरती अभ्यास करा. कोणी ऐकलं नाही. आणि मग काल मेसेज आला माझ्या विद्यार्थ्यांचा मलाच की सर सत्त्याण्णव शंभरपैकी सत्त्याण्णव मार्क असून सुद्धा मी पासष्टच सोडवलेले आहेत, मी पासष्ट सोडवलेले आहेत. म्हणजे विचार करा मग काय उपयोग. तुम्हाला तुम्हाला जर टाइम मॅनेजमेंट जमत नसेल तर मग काही गोष्टीचा उपयोग नाही, लक्षात ठेवा. तिकडं तुम्हाला फिजिकलला तीनच मार्क गेलेत, पण इथं तुम्ही पंचवीस मार्काचा पेपर असंच सोडून आलाय, पंचवीस मार्काचा पेपर असाच सोडून आलाय. निगेटिव्ह बिनिगेटिव्ह मार्किंग काय असलं नाही विषय एम पी सी सारखं, निगेटिव्ह मार्किंग नाहीच आहे, तरी सुद्धा तुम्ही प्रश्न पंचवीस सोडवून न सोडवता आला, न गोल करता आलाय, म्हणजे विचार करा तुमचं काय होणार आहे. त्यामुळं ज्या गोष्टी मी छोटे छोटे सांगत असतो त्याला तथ्य आहे, तथ्य आहे लक्षात घ्या. त्यामुळे असं कोणी टाइमपास म्हणून मला बघू नका आणि माझ्या तेवढा वेळ पण नाही या लक्षात घ्या. फक्त तुमच्या एका पोस्टसाठी आपलं हे जीवाचं रान चालू आहे, एवढाच विषय आहे, समजलं. त्यामुळं जेवढ्या गोष्टी सांगतोय बावीस प्रश्नपत्रिका टाइम लावून सोडा, जेणेकरून तुम्हाला टाइम मॅनेजमेंट होईल. ओके, त्यामुळं विचार करा कसं करायचं लक्षात ठेवा, अजिबात टाइम वेस्ट करू नका. दररोज एक दोन पेपर जरी सोडवला टाइम लावून तर तुम्हाला कळून येईल की बाबा पहिला पेपर कसा सोडवला पाहिजे, दुसरा कसा सोडवायचा, तिसरा, या सगळ्यावरती व्हिडिओ लवकरच येईल, लक्षात ठेवायचं. सो यानंतर एक तासाभरातच लगेच मुंबईचे पूर्ण अपडेट येईल, पूर्ण जी आर एक्सप्लेनेशन असणार आहे, कुठल्या दिवशी किती मुलं आहेत हे सगळे एक्सप्लेनेशन असणार आहे, कुठल्या दिवशी किती मुली असणार आहेत, समजलं. सो एक विनंती करतोय सुरुवातीलाच की चॅनलवर नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी पहिला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि भेटूया एका तासाभरातच मुंबईचं एक्सप्लेनेशन घेऊन. ओके, सो इथे थांबतोय, धन्यवाद.